हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 10व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅराग्राफपासून पुढे वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. एखाद्या मनुष्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असेल आणि त्याचा एखाद्या आध्यात्मिक संस्थेशी संबंधही असेल, पण तरीही प्रगती करण्याइतपत तो जर बुद्धिमान नसेल तर श्रीकृष्ण त्याला हृदयातून उपदेश करतात, जेणेकरून त्या व्यक्तीला निश्चितपणे श्रीकृष्णांची प्राप्ती होईल. तर आपण ह्या मुद्द्यावर कालसुद्धा चर्चा केली आहे. तर हा जो भक्ताचा प्रामाणिकपणा आहे तो बघून भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे भक्ताला हृदयातून उपदेश करतात हे आपण आता एका उदाहरणामधून जाणून घेऊया.
तर माझ्या जीवनात असा एक प्रसंग घडला होता. काही वर्षांपूर्वी मी मायापूरला गेले होते यात्रेसाठी, पण आम्ही थोडी सेवा होती आम्हाला आधी, त्यामुळे आम्ही एक आठवडा आधी लवकर गेलो होतो. आणि मी आणि माझी आई होतो. आम्ही एक रूम घेतली. त्यावेळी एक ब्रह्मचारी आहेत, ते म्हटले की मी दक्षिण भारतीय आहे, माझी आई माझ्याबरोबर आली आहे आणि आम्ही ब्रह्मचारी सगळे एकत्र राहत आहोत, तर माझ्या आईला तुमच्याबरोबर ठेवाल का तुम्ही राहायला 5 दिवस? मी म्हटलं हो, आमची रूम बरीच मोठी आहे, आम्ही आरामात राहू शकतो. तर त्या ज्या आल्या होत्या तुळू भाषा जाणणाऱ्या, त्या बाईला बाकी कोणतीच भाषा येत नव्हती, इंग्लिश नाही, हिंदी नाही, काही नाही. आणि त्या फक्त हरे कृष्ण हरे कृष्ण असं बोलत ॲक्शन करतच आमच्याशी संवाद साधायच्या. आणि इतक्या भक्तीत दृढ होत्या, फारशा शिकलेल्या पण नसतील हां, पण सकाळी लवकर उठून लगेच तयार व्हायच्या त्या पटापट आणि मंगल आरतीला जायला अतिशय उत्सुक असायच्या. आणि दिवसभरातही म्हणजे सकाळच्या माळा 16 माळा तर करायच्याच, पण नंतरही पुन्हा 16 माळा करायच्या त्या. आणि रात्री माळा झाल्या त्यांच्या पूर्ण हां, की मग त्या आहे ना माळ जपमाळ ठेवायच्या, भगवंतांना नमस्कार करायच्या जिथे आहेत त्या खोलीत आहेत तिथे. आणि मग स्वतःभोवतीच एक अशी गिरकी घ्यायच्या आनंदाने, असं गोल फिरायच्या आणि आम्हाला हात लावून सांगायच्या, असं हात वर करून की माझा आजचा जप झाला. त्या रोज 32 माळा करायच्या. आणि झोपण्याआधी आम्हा सगळ्यांना, म्हणजे जे कोण उपस्थित आहेत सगळ्यांना नमस्कार करायच्या आणि हरे कृष्ण हरे कृष्ण असं त्यांच्या डोळ्यातनं इतका आनंद वाहत असायचा की आज मी जे माझा दिवस हा काढला आहे कृष्ण भावनेमध्ये, आणि मी आज जे कमिट केलं होतं, भगवंतांना सांगितलं होतं की भगवंता मी तुमच्या नामाचा असा जप करेन, तर मी हे पूर्ण केलं आहे. आणि त्या शांतपणे झोपायच्या. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून इतका आम्हालाही आनंद व्हायचा. आणि कोणतीच भाषा येत नव्हती त्यांना, आणि त्या अतिशय आनंदाने आमच्या बरोबर 5 दिवस राहिल्या. <clears throat> कुठचेही काही त्यांनी तक्रार केली नाही, मुलाकडे काही नाही. ते अतिशय म्हणजे त्या इतक्या म्हणजे म्हणतात ना की <clears throat> स्वतःचं भाग्य समजत होत्या की मला धामात यायला मिळालेलं आहे. आणि अशीच काही झाली ती यात्रा वगैरे, आणि काही वर्ष झाली गेली. आणि नंतर मी NBCC मंदिर जे आहे पुण्याचं, <clears throat> Radha Vrindavan चंद्र, तिथे गेले होते एका कार्यक्रमाला. आणि कार्यक्रम सुरू व्हायला बराच वेळ होता आणि काही माताजी, <clears throat> वरिष्ठ माताजी खुर्च्यांवर बसल्या होत्या आणि जप करत होत्या. तर मी अशी पुढे पुढे जात होते, त्यावेळी मला असं एक असं आकृती वाटली की ह्या मागून दिसली एक माताजी, तर मला वाटलं की ह्यांना मी ओळखते आहे. हां, आणि मी पुढे गेले आणि त्यांना वळून बघितलं तर त्याच त्या तुळू माताजी होत्या. आणि त्यांना इकडची कोणतीच मराठी भाषा नाही, काहीच नाही. हां, त्यामुळे त्या अशा एकट्याच जप करत बसल्या होत्या. तर मी त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिले आणि त्यांना हात लावला. तर त्यांना इतका आनंद झाला की ही बाई इतक्या वर्षापूर्वीची माझ्यासमोर आली आहे. आणि त्या फक्त हरे कृष्ण हरे कृष्ण अशा करायला लागल्या आणि एवढी घट्ट मिठी मारली. आणि त्यांचे अगदी डोळे बोलत होते की किती छान आपण यात्रा केली आणि हे बस इतकं सुंदर आदानप्रदान. तर त्यावेळी हा जो श्लोक आहे किंवा हा श्लोक जाणताना, वाचताना, अभ्यास करताना मला त्या तुळू माताजींची आठवण आली की आम्हाला कोणतीच भाषा येत नव्हती, म्हणजे एकमेकींची. आणि दुसरं म्हणजे त्यांनाही ज्या लेक्चरला त्या बसायच्या त्यांना त्यातलं काहीच कळायचं नाही, पण अशा त्या लेक्चरमध्ये राधानाथ महाराजांकडे बघत राहायच्या किंवा सकाळी जे वेगवेगळ्या तीर्थस्थळी भेटणं फिरणं आहे त्यावेळी जे कोणी प्रीचर आहेत, प्रचारक आहेत, ते जे काही बोलतायत ते समजत नव्हते त्यांना भाषा, इंग्रजी किंवा मराठी, सॉरी हिंदी, पण त्या इतक्या उत्सुकतेने कान देऊन बघत ऐकत असायच्या, त्या भक्ताकडे प्रचारकाकडे बघत असायचे की आम्हाला चकित व्हायचं की काय जबरदस्त ही व्यक्ती आहे. तर मग त्यांना हे आनंद, भक्तीतला आनंद किंवा भक्तीमध्ये दृढ होणं कसं जमलं आहे, तर असंच जमलं आहे की त्यांचा हा जो प्रामाणिकपणाचा प्रयत्न आहे, भगवंतांना जाणून घ्यायचा, जप करायचा, भक्तांना नमन करायचा, भक्तांना थँकफुल राहायचं, हे सगळ्यामुळे काय भगवंतांनी त्यांना बुद्धी हृदयातनं प्रदान केली आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की हे एवढं शिक्षण पाहिजे वगैरे, हे भक्तीसाठी हा काही नियम लागू नाही. हां, कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे तर एवढा एवढा पास पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, हे ह्या तिथे अटी असतील, पण भक्तीमध्ये या अटी लागू नाहीत. <clears throat> तर आपण आता पुढे वाचूया की आपण वाचलं की भगवान श्रीकृष्ण असा व्यक्ती आहे प्रगती करणारा, तर त्याला तो फारसा बुद्धिवान नसेल तरीही भगवंत त्याला हृदयातून उपदेश करतायत, जेणेकरून त्या व्यक्तीला निश्चितपणे श्रीकृष्णांची प्राप्ती होईल. <clears throat> पुढे वाचते आहे. याकरिता आवश्यक ती योग्यता म्हणजे मनुष्याने सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त असले पाहिजे आणि प्रेम व भक्तिभावाने सर्व प्रकारची सेवा केली पाहिजे. तर योग्यता कशासाठीची योग्यता? भगवंतांकडून मार्गदर्शन प्राप्त होण्याची योग्यता. ती काय आहे योग्यता? मनुष्याने सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त असलं पाहिजे. आणि कशी भक्ती केली पाहिजे? निरंतर, रोज, नियमितपणे आणि निष्कपट भावनेमध्ये. निष्कपट भावना म्हणजे काय? अहैतुकी, कोणताही भौतिक हेतू न ठेवता केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीप्रित्यर्थ त्यांनी भक्ती केली पाहिजे आणि अनुकूल भावनेत केली पाहिजे. म्हणजे भगवंतांच्या निकट जाण्यासाठी, भगवंतांना आनंद देण्यासाठी त्याने प्रत्येक सेवा केली पाहिजे. आणि म्हणून म्हटलंय की भगवंतांकडून असं ज्ञान प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी आवश्यक ती योग्यता म्हणजे मनुष्याने सतत कृष्ण भावनेत युक्त राहिलं पाहिजे आणि प्रेम आणि भक्तिभावनेने सर्व प्रकारची सेवा केली पाहिजे. त्यांनी श्रीकृष्णाप्रित्यर्थ प्रेमभावाने काहीतरी कर्म केले पाहिजे. तर भगवंतांसाठी काहीतरी कर्म केलं पाहिजे. आपण मंदिरात जातो तो विविध सेवा असतात. आपण कुठे झाडून काढू शकतो, लादी पुसू शकतो, भांडी घासू शकतो, बागेत आहे तर ते तिथे काम करू शकतो. तर भगवंतांची सेवा करायला मिळणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपल्याला जर एखादी सेवा कोणी देत आहे तर ती उगाचच आळसाने दुसऱ्यांवर ढकलू नये, असं आपल्याला मार्गदर्शन केलं जातं.
तर आपण काय करायचं, असंही बोलायचं नाही की काय करणार, आम्हाला आहे ना अशी सेवा करायला लागते, असं म्हणायचं नाही. तर ही सेवा आपल्याला मिळते आहे हे आपलं मोठं भाग्य आहे, हे आपण जाणायचं आहे. तर सारांश हाच आहे की भगवान श्रीकृष्णांसाठी आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांसाठी आपण कोणतीही सेवा करतो आहोत तर ती प्रीतीपूर्वकच केली पाहिजे, तर ते भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करणारं असतं. आणि म्हणून म्हटलंय की त्या व्यक्तीने त्याने श्रीकृष्णांप्रीत्यर्थ प्रेमभावाने काहीतरी कर्म केले पाहिजे. आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रगती करण्या इतपत जर भक्त बुद्धिवान नसेल, परंतु तो भक्तिभावित कर्म करण्यात प्रामाणिक आणि समर्पित असेल, तर भगवंत त्या भक्ताला प्रगती करण्यासाठी आणि अखेरीस आपल्याला प्राप्त होण्याची संधी प्रदान करतात. असे भगवंत आहेत, ते अतिशय कृपाळू आहेत आणि ते बघता आहेत की हा व्यक्ती तर हा भक्तिमय सेवा तर फार प्रामाणिकपणे करतो आहे, समर्पित भावनेने भक्ती करतो आहे, पण तो फारसा बुद्धिवान नाही आहे, त्याला हे तत्त्वज्ञान खूप नीट कळत नाही आहे, पण तो प्रयत्नशील आहे. भागवतमचे तत्त्वज्ञान समजत नाही, पण रोज भागवतमला येऊन तो लक्षपूर्वक ऐकण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मग भगवंत काय करतात, त्या भक्ताला प्रगती करण्यासाठी आणि अखेरीस आपल्याला म्हणजे भगवंतांना प्राप्त होण्याची संधी प्रदान करतात. जसं आपण 10.10चं भाषांतर वाचलं, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोचतील. तर भगवान श्रीकृष्णांनी हा श्लोक चतुश्लोकी भगवद्गीतेतला तिसरा आहे, तो अर्जुनाला सांगितला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.